नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
आमची महादेवी हत्तीण परत करा या मागणीसाठी नांदणी ते कोल्हापूर मूकपदयात्रेला पहाटे सुरुवात झाली. आमची महादेवी हत्तीण परत करा या मागणीसाठी आज नांदणी इथनं कोल्हापूरकडे निघालेल्या मूकपदयात्रेला हजारोच्या संख्येने नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते व माजी खासदार राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली ही पदयात्रा आज रविवार दिनांक 3 ऑगस्ट रोजी पहाटे 5 वाजता नांदणी मठ येथून सुरू झाली. ही 45 किलोमीटरची पदयात्रा होती. माधुरी हत्तीला वंतारामध्ये पाठवल्यानंतर संपूर्ण राज्यभरात संतापाची लाट उसळली होती. त्याची दखल घेत वंतारा विभागाचे अधिकारी कोल्हापुरात आले होते. बैठकीदरम्यान त्यांनी हत्तीला परत देण्याचे आश्वासन दिले होते, परंतु ते खोटे ठरले, अशी टीका यावेळी शेट्टी यांनी केली. सुप्रीम कोर्टाचा निकाल असला तरी राष्ट्रपतींना दयेचा अधिकार आहे, म्हणून आम्ही राष्ट्रपतींना विनंती करण्यासाठी मूकपदयात्रा काढली आहे, असेही त्यांनी स्पष्ट केले. हा मोर्चा जसजसा कोल्हापूरच्या दिशेने येईल तसतशी मोर्चा मार्गावर नागरिक मोठ्या संख्येने सहभागी होताना दिसत होते. ठिकठिकाणी गावामधून मोर्चाकऱ्यांसाठी पाण्याची व्यवस्था, नाश्त्याची व्यवस्था आणि जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती. कर्नाटक राज्यातूनही नागरिक मोठ्या संख्येने या मूकमोर्चात सहभागी झाले होते. या आंदोलनात महिलांचाही मोठा सहभाग असून शिस्तबद्ध रीतीने पदयात्रा सुरू होती. यात्रेदरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाने कडेकोट बंदोबस्त ठेवला होता. कोल्हापूर जिल्ह्यातील हा मूक मोर्चा सामाजिक व भावनिक प्रश्नांना वाचा फोडणारा ठरला आहे. या मोर्चामध्ये कोल्हापूर लक्ष्मीसेन मठाचे भट्टारक पट्टाचार्य लक्ष्मीसेन महाराज, श्रावण बेळगोळा मठाचे अभिनव चारुकीर्ती भट्टारक महाराज यांच्यासह खासदार धैर्यशील माने, खासदार विशाल पाटील, आमदार अभय पाटील, माजी आमदार उल्हासदादा पाटील, सावकर मादनाईक, संजय पाटील यड्रावकर, माजी आमदार प्रकाश आवाडे, आजी आमदार संजय पाटील, माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर, उत्तमदादा कांबळे यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एक तर माधुरीला परत आणल्याशिवाय आणि बाकी देवस्थानकडं जे हत्ती आहेत त्यांच्याकडं वाकड्या नजरेनं बघायचं नाही याची खात्री झाल्याशिवाय आमचा लढा संपणार नाही. आम्ही वर्षानुवर्ष ही देवस्थानं हत्तीचा सांभाळ करतात. पेटाचं ऐकून हत्ती जंगलात सोडल्यानंतर काय होतं हे ज्योतिबाच्या सुंदर हत्तीचं उदाहरण आपल्यासमोर आहे. मुळामध्ये पेटाला हे समजायला पाहिजे, हत्तीमध्ये दोन प्रकार आहेत. जवळजवळ 1000 वर्षापूर्वीपासून अनेक राजे राजवाडे मंदिरं हे हत्ती बाळगत होते.
आत्ताचे जे पाळीव हत्ती आहेत ती त्यांची प्रजाती आहे, त्यांना जंगलाचं काही माहीत नाही. त्यांचा जीनच माणसामध्ये राहण्यामुळे विकसित झालेला आहे आणि जंगलात राहणारे हत्ती वेगळे आहेत. तेव्हा जंगलातले हत्ती अनुसूचित 1 मध्ये येतात, हे येत नाहीत हे कळायला पाहिजे. परंतु जनतेच्या अज्ञानाचा गैरफायदा घेऊन ही मंडळी विनाकारण अशा पद्धतीनं या मंदिरांच्या ताब्यामध्ये असणारे हत्तींना त्रास देत आहेत. हे बंद करावं, पंतप्रधानांनी लक्ष घालावं, मुख्यमंत्र्यांनी लक्ष घालावं आणि अंबानींना त्यांनी सांगावं एक माणसापेक्षा आम्हाला महाराष्ट्राची 14 कोटी जनता महत्त्वाची आहे. हे सार्वमत आहे, लक्षात ठेवा. कारण जाती धर्माच्या पलीकडे जाऊन, गटातटाच्या आणि पक्षाच्या पलीकडे जाऊन या अगदी सोशल मीडियावर असेल, इतर मीडियावर असेल, जनमानसानं जी प्रतिक्रिया व्यक्त केली त्याचं हे उत्तम उदाहरण आहे. मग सर्वसामान्य जनतेची भावना जर का अशी असेल तर मग मोदी साहेब, फडणवीस साहेब नेमकं कुणाच्या बाजूला राहणार आहेत ते आम्हाला बघायचं आहे आणि त्यांनी जनतेच्या बाजूला राहावं अशी आमची त्यांच्याकडून अपेक्षा आहे.